Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
जय मल्हार अहिल्यादेवी गणेशोत्सव तरुण मंडळ अहिल्यानगर सांगोला यांच्या वतीनं विविध कार्यक्रम संपन्न. गणेशोत्सव मंडळास पंचावन्न वर्षाची लाभली परंपरा. जय मल्हार अहिल्यादेवी गणेशोत्सव तरुण मंडळ अहिल्यानगर सांगोला या गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं सांगोला इथं विविध प्रकारचे कार्यक्रम पार पाडून आपली पंचावन्न वर्षाची अखंड परंपरा जोपासली आहे. शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी या गणेशाची श्री स्थापना करण्यात आली. सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी या मंडळाच्या श्री गणेशाची विसर्जन मिरवणूक कार्यक्रम संपन्न झाला. या श्री गणेश विसर्जन कार्यक्रम प्रसंगी माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा व शिवसेना महिला तालुका अध्यक्षा राणीताई माने, माजी नगरसेवक व शिवसेना शहर संघटक आनंदा भाऊ माने यांच्या शुभ हस्ते विसर्जन मिरवणूक व आरती मिरवणुकीचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण कार्यक्रम मान्यवरांचा धनगर समाज सेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीप जानकर, मायाका प्रतिष्ठानचे अध्यक्ष काशीलिंग गावडे, माजी नगरसेवक छायाताई मेटकरी, सुरेश गावडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. जय मल्हार अहिल्यादेवी गणेशोत्सव तरुण मंडळाच्या वतीनं लहान मुलांसाठी लिंबू चमचा व संगीत खुर्ची स्पर्धा तसेच रंगभरण स्पर्धा, वैयक्तिक आणि सामूहिक नृत्य स्पर्धा, मोदक व रांगोळी स्पर्धा, महिलांसाठी फणी गेम स्पर्धा, धनगरी ओव्यांचा कार्यक्रम, जय मल्हार लेझिम मंडळाच्या लेझिम कार्यक्रम व सांगोला शहरात प्रथमच या मंडळाच्या वतीनं आगोरी तांडव हा नृत्य प्रकार संपन्न झाला. मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने भाविक भक्त, नागरिक, महिला भगिनी उपस्थित होते. मंडळाचे सर्व कार्यक्रम पार पाडण्यासाठी अध्यक्ष निशांत मिसाळ, उपाध्यक्ष सचिन गावडे, खजिनदार संदीप कोळेकर, सचिव संजय गावडे, सहसचिव तुकाराम शेजाळ यांच्यासह अनेकांनी परिश्रम घेत गणेशोत्सव कार्यक्रम पार पाडला. यासाठी ज्येष्ठांचे मार्गदर्शन व तरुण मित्रांचे सहकार्य मिळाल्याने हा कार्यक्रम अतिशय आनंदामध्ये व उत्साही वातावरणात संपन्न झाल्याची माहिती अध्यक्ष निशांत मिसाळ यांनी दिली.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.